शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, एकंदरीत आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत जी माहिती देणार आहे तर ती म्हणजे आपल्या कांदा पिकावरती तिसरी फवारणी तिथं कोणतं करणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आपल्या कांदा जे चॅनल आहे तर त्या चॅनलवरती पूर्णपणे कांदा पिकाचं खत व्यवस्थापन, पहिली, दुसरी, तिसरी फवारणी असे वेगवेगळे मार्गदर्शन मी तुम्हाला करण्याचा प्रयत्न करत असतो. निश्चितच तुम्हाला त्याचा तिथं फायदा होत असेल आणि या व्हिडिओमधली जी फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे तर अवश्य तीच फवारणी तुम्ही तुमच्या कांदा पिकावरती करा. जो काही करपा असतो, जांभळा करपा असतो, त्याच्यासोबतच आपल्या पातीचे, कांद्याच्या पातीचे शेंडे तिथं जास्तीत जास्त पिवळे पडलेले असू द्या किंवा कांद्याची मान जाड होण्यासाठी, पातीचा फुटवा वाढण्यासाठी ही फवारणी तुम्हाला तिथं फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला बुरशीनाशक सांगतो की बाबा तुम्ही आपल्या कांद्या पिकावरती जे काही वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो, करपा वगैरे यांसारख्या, तर त्याच्यावरती एक बुरशीनाशक फायदेशीर ठरू शकतं. तर ते म्हणजे सिजंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप. मित्रांनो, तुम्ही सध्याच्या काळामध्ये एकतर ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाची फवारणी घेऊ शकता किंवा आदामा कंपनीचं कस्टोडिया या नावाचं एक बुरशीनाशक येत आहे तर त्याची फवारणी घेऊ शकता किंवा वक्सना क्रॉप सायन्स कंपनीचं आपल्याला बटालियन या नावाचं एक बुरशीनाशक येत आहे तर त्या बुरशीनाशकाची फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणतंही एक बुरशीनाशक वापरा, त्याचं प्रमाण आपल्याला वीस ते पंचवीस मिली पंधरा ते वीस लिटरच्या पंपसाठी आपल्याला त्याचं प्रमाण घेणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढे वळूया कीटकनाशकाकडे, कारण सध्याच्या काळामध्ये आपल्या पातीच्या गाभाऱ्यामध्ये तिथं जो काही पिवळ्या रंगाचा थ्रिप्स राहतो तर त्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव कदाचित झालेला पाहायला मिळू शकतो. तर त्या थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक सुद्धा घेणं गरजेचं आहे. तर ते कीटकनाशक कोणतं आहे मित्रांनो, आपण आलिका या कीटकनाशकाचा वापर करू शकता दहा मिली प्रतिपंपासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो जे एफ एम सी कंपनीचं मार्शल या नावाचं कीटकनाशक येतंय तर याचा सुद्धा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला बायर कंपनीचं डिसीज हंड्रेड या नावाचं जे कीटकनाशक येतंय तर तुम्ही या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा वापर करा. मावा, थ्रिप्स यांसारख्या रस शोषण करणाऱ्या किडींवरती शंभर टक्के आपल्याला तिथं रिझल्ट आलेला पाहायला मिळणारच आहे. आता वळूया टॉनिककडे. मित्रांनो, ॲमिनो ॲसिड हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचं तुम्ही तिथं टॉनिक निवडणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पातीमध्ये अन्नद्रव्य लवकरात लवकर तयार होईल आणि आपली पात वगैरे जी आहे तर ती हिरवी गार लवकरात लवकर व्हायला मदत होईल. मित्रांनो, टॉनिकचा जर विचार केला तर टॉनिकमध्ये आपण बायोव्हिटा एक्स घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो आपण ॲम्बिशन घेऊ शकता किंवा इसाबिओन घेऊ शकता.
हे जे तीन टॉनिक आहे याचं प्रमाण कोणतंही एकच घ्या, चाळीस मिली त्याचं प्रमाण आहे. किंवा शेतकरी मित्रांनो ट्रिपल सुपर या नावाचं सुद्धा एक टॉनिक उपलब्ध आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला पंधरा मिली घेणं तिथं गरजेचं आहे. हे चार टॉनिक पैकी कोणतंही एकच टॉनिक आपल्याला आपल्या कांद्या पिकाच्या फवारणीसाठी निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता प्रश्न राहिला विद्राव्य खताचा. मित्रांनो, आपल्या कांद्याच्या पातीचा जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी, त्याच्यासोबतच कांद्याची मान जाड होण्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा याच फवारणीमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, जबरदस्त फायदा बारा एकसष्ट झिरोचा होतोय. मी सेपरेट विद्राव्य खताचा शेड्यूलचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. मित्रांनो, जे विद्राव्य खत आहे बारा एकसष्ट झिरो, तर याच फवारणीमध्ये मिक्स करून तुम्ही वापरू शकता, ज्याचं प्रमाण आपल्याला ऐंशी ते शंभर ग्रॅम पंधरा ते वीस लिटरच्या पंपसाठी निवडणं तिथं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कांद्या पिकावरती जी फवारणी आहे तर ती तिथं करणं गरजेचं आहे. तिसरी जबरदस्त फायदा तुमच्या कांद्याच्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे मी तुम्हाला चार पाच बुरशीनाशक सांगितले तर ते बुरशीनाशक तुम्हाला भविष्यातल्या पंधरा ते वीस दिवस तुमच्या कांदा पिकावरील कुठल्याही प्रकारे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव न होऊ देण्यासाठी तिथं काम करत असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय, व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडला असला तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हाच व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधीच विसरू नका. धन्यवाद.